वाट बघती ह्यांची, पण अजून तर काय आलं नाही. तर कुठपर्यंत वाट तर बघायची बघा. सकाळ धरणं वाट बघती या. पोरं पण आले आले शाळेतनं, म्हणली मम्मी पप्पा आले तर का नाही तर म्हणलं. आता गुरांच्या अजून धारा काढायच्या त्या. तुम्हाला गुरं तर महागाई बघा ही सगळी दिसते ती आज. ह्यांच्या अजून धारा काढायच्या त्या. कडूस तर पूर्णपणे पडलं या. धारा काढून देते. नमस्कार बहिणीनो, चालू झाले बघा आपलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू. ही लागली शेंगदाणा भाजायला. आता स्वयंपाकाला शेंगदाणा कशाला भाजचाल तर शेंगदाणा भाजून शिना मग म्हणलं असं गोडधोड काय तर लेकरांना करावं, म्हणून शेंगदाण्याच्या पोळ्या बघा करावं त्या म्हणलं, कारण की ओंकारला आवडते त्या शेंगदाण्याच्या पोळ्या, म्हणून शिना त्याच्यासाठी बघा लागली भाजायला. आता भाजायचं, मग ती बारीक करायचं, मग त्यात गुळ मिक्स करायचा, मग काय काय टाकते ती सूट बडीशेप येलदोड काय असेल ती टाकून शिना करावं म्हणलं. आता ही मिश्रण करून ठेवतील, मग धारा काढून शिना मग करायचं, कणिक मळून मग लाटायचं. त्याला अजून दुसरं काय नाही, नुसत्या पोळ्याचं अजून खातोय का नाही कोण असतो त्याला. मेन म्हणजे श्रीखंड शेंगदाण्याच्या पोळ्या लय आवडते त्या, पण आता श्रीखंड काय माझ्याकडं त्याला मिळणार नाही. शेंगदाण्याच्या पोळ्या तेवढ्या बघा देते करून शिना. तेव्हा तर घरात गुळ आहे, शेंगदाणा पण होतं, मग येऊन जाऊन काय गव्हाचं पीठ तर असतंयच. चला म्हणलं द्यावं करून शिना लेकरा शिंदा. मग का तिथे गेला कुणास ठाऊक. चुलीवरच कसं खमंग शेंगदाणा भाजतात म्हणून शिना बघा लागली चुलीवर आपलं करायला. आणि उन्हाळ्याच्या दिवसात असं बाहेर बसून पटांगणाला करायला पण जरा बरं वाटतं व. म्हणून शिना बघा चालू केलंय आपलं. हळूहळू उशीर लागतंय पण होते ती हळूहळू हळू काम एक एक. आज धारा सुद्धा काढू वाटत नाही बघा, लय कटाळा आलाय. कारण की एकटीनं खालनं वैरण ही आणली जाऊन शिना. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर ह्या का इथंच कंस पडले ती हाय ते कंस, पलीकडे एक ढीग आहे, अलीकडे एक ढीग आहे. लेकरं येस तर आपलं करावं लागतंय, थांबून चालतंय का सांगा. आ सारवीन सारवीन म्हणलं तर आज सारवाय पण मिळलं नाही, कारण की आज मोटर काय चालू झाली नाही, पाणी नसल्यामुळं सारवायला काय भेटलं नाही. आता उद्या सकाळ सकाळ म्हणती या, अजून उद्याच्याला काय होतंय काय माहिती. लाईटी टिकना ते व लाईटी टिकना ते, त्यामुळं मोटर चालत नाही, त्या पाण्याची अडचण येते सगळीकडं. <coughs> मग
आ,
ये की
काय गा?
ये की अरे इथं बस की जरा, धारा धुरा घेते काढून शिना.
धारी पे
काय स्प्राईट कुणी आणली रे?
असू दे, पे कोणाला करायचं?
कुणी का आणून पी असू ते कसं काय असलं काही अजून.
पी पी पी.
तू आणली का दादून आणली?
दोघांना एक दे.
आणि शेंगदाणा कापायला लागली की
मी त्यांना करतो.
त्यांना काय करतो?
बस.
पोळल ह्या इकडे बसून मग भाज.
पी पी तू गार होत काय ते गरम होते.
यायला लागली की दम आहे का नाही का लगी डायरेक्ट वतू तोंडात वत.
होत.
हा दमच नाही. चौकंड चौकंड
पी घे. पी आणि समजा पी.
तसं नसतं करायचं. खमंग शेंगदाणा भाजावं लागते तवा खमंग लागते त्या पोळ्या.
कशाला?
सकाळी म्हणलं होतं की शेंगदाण्याच्या पोळ्या, का तुझ्या लक्षात राही ना का काय?
हा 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 चांगलं.
हा
हम्म.
त्या शेंगदाणा भाजून घेते, मग धारा काढायच्या,
परत स्वयंपाक करायचा,
मग परत खायचं.
परत खायचं,
काय करायचं, ओंकारसाठी करावं लागतंय.
परत कालवण करायचं.
कालवण नाही काय आता करत नाही, नुसत्या पोळ्यात खाऊन शिना झोपा आज.
मग काय एवढं वय एवढे किती वाजले येते ग? हा
आता एवढ्याचे काय थोडे होते ना ग?
होते नाही दोन चार.
मग तुझी तूच खा, दोन चार होते त्या तर.
मला एकट्याला पुरावे नाही त्या.
किती लागतील एकट्याला?
10.
10 खायचा तू.
होय.
आरशात तोंड बघून ह्याचा 10 पोळ्या खायचा,
काय झालं तोंडाला?
10 पोळ्या खायचं म्हणतो या.
हा एवढे एवढे कर की, एवढे एवढे कर की.
एक पोळी तुला सरत नाही. तेवढे तेवढे काय खेळत बसायचं एवढी एवढी करगी म्हणतो या.
मी 10 खातो की 10.
10 करायच्या मोठ्या दणकट करायचं, दणकट खायचं. तसलं काय रे बारक्या लेकरावनी? हा कणकावून खायचं आणि दणकावून राहायचं असतं लेकरांनी.
बर बर. मला जरा मोठी मोठी छोटी छोटी
मी छोटी छोटी फिटी तसलं काय आपल्याला येत नाही. तुला माहित आहे माझं सगळं मोठं असतं.
मोठं त्यावेळी एवढी चपाती.
हा हा सगळ्या भाकरी मोठ्या, चपात्या मोठ्या येत नाही र मला.
काय
तसलं बारक ती तसलं बारक्या चपाती आहे.
निवांत मारते.
निवाद काय निवाद लय यायला लागलंय बोलायला, लय हुशार झाला या. आ अरे सगळं खरं पप्पा यायचं म्हणलं होतं, पण अजून तर काय पत्या नाही पप्पाचा.
मग येत नाही पप्पा आता ग.
आ यावं घरी.
येत नाही. मी तर म्हणलं ना काय काय कसं
आलं नाही तर तुम्हालाच येतो म्हणलं होतं, दादून फोन केलता तर येतो म्हणलं होतं. अजून तर काय पत्या नाही. आ
मी तर आता थोड्या वेळानं नाहीतर येतो सकाळ.
बरं गोड करू का जरा सपक करू पोळ्या रे?
म्हणजे गोड कर गोड.
गोड करू, गोड करू बरोबर.
हा, गोड कर. अगं करपलं की काढ की.
अरे भाजावं लागतं चांगलं, तेव्हा चांगलं लागते त्या पोळ्या. भाजू बी चांगलं खमंग
करपलं करपट लागते ना की पोळ्या.
मस्त लागत करतात. तू लागला मला याड लावायला वंखार.
काढ पोळ्याला हाताला हिंगाण्या उडायला लागली अंगावर.
नसते ते पोळ्या हळूहळू करायचं.
हा वड कसं वड थंड का खाली.
एक पडला. याची डबल सवारी की. ओय बसतंय अगं मला.
तर मित्रांनो आपलं शेंगदाणं झालं तर भाजून शिना. पण कसं आहे आता सगळा जर व्हिडिओ म्हणजे मला पूर्ण ही पोळ्यांचा ही जर म्हणलं तर उशीर लागणार आहे. त्यामुळं तुम्ही म्हणचाल काही तर काय नसतं, तू शेंगदाणं भाजलं पण पोळ्या काय केल्या त्या का नाही त्या. तर पोळ्या करायच्या त्या ओंकार पुरत्या 2-3च करायच्या त्या, दादू काय गोड खात नाही. मग मी एवढं भाजलं तर शेंगदाणं, पण जेवढं ओंकार खाईल तेवढंच करणार आहे, लय काय करणार नाही. वाट बघती ह्यांची, पण अजून तर काय आलं नाही. तर कुठपर्यंत वाट तर बघायची बघा, सकाळ धरणं वाट बघती या. पोरं पण आले आले शाळेतनं म्हणली मम्मी पप्पा आले तर का नाही तर म्हणलं. आता गुरांच्या अजून धारा काढायच्या त्या, तुम्हाला गुरं तर महागाई ही सगळी दिसते ती आज. ह्यांच्या अजून धारा काढायच्या त्या, कडूचं तर पूर्णपणे पडलं या. धारा काढून देते, धारा काढल्यानंतर ना मग चुलीला गाठ घालायची, अजून स्वयंपाक करायचं.
दारा काढल्यावर दूध वाढायला.
दूध वाढायला जाते ती ही दोघं भाऊ भाऊ येते वाढून शिना. दुधाचं काय येत म्हणजे काढायचंच आहे तेवढं धारा, गाडीवर जाऊन येते ती वाढून शिना. वाढायचं काय टेन्शन येत नाही, लेकरं हाताखाली आले ती, त्यामुळं काय वाटत नाही.
आधी
ही जर नसती तर मग रोज कोणाला तर म्हणावं लागलं असतं दूध आमचं या जावा एवढं वाढून शिना.
तळसून तळसून चाललं तळसून.
तवा वय नाही जात बाहेर वाढते की जरा आर चुली आर
हा काय तवा वड वड
वडते
वड जा तवा पण उतरून ठेवते जरा त्याला गरम.
नाही. सांडूस आणला नाही रे, घरातच आहे सांडूस.
ते ना ते ना ते ना उलटा ना उतर.
सांडलं बघ शेंगदाणं सर पोळण.
हा.
वंकारची मिठी काय ना काय असते बघा माझ्या माग सारखं काय ना काय, जरी माझ्या काय ध्यानात राहत नाही ती ध्यानात आणणार लगी. मग मी इथं नव ही इथं ठेवलंय बघ, इथं आहे बघ. आलं आलं शाळेत ना तसं मी खाली हरभऱ्याची भाजी उशी खुडत होती, तिथं आला पळत. रानात होती तर रानात पळत आलं. मग तिथनं त्यानं म्हणला चल घरी, घरी चल म्हणला, जरा काय तर खायला करून दे. मग भाकरी कालवून होतं, पण त्याला मला घरी आणायचं होतं काय तर निमित्त करून शिना. काय करू म्हणले मग तू काय करू नको, आमच्या पुढे नुसतं बस, आम्हाला जेवण करूस तर. झालं का नाही कामाचा घोटाळा सांगा बरं. काम जरी करायला लागली तर काम करू देत नाही, एवढा दांडपणा करतो.
किती काम करायचं सकाळ काम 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 काम.
मग कोण करायचं काम? आ तुम्ही शाळेत जायचा, बाप घरी नाही, मग
आपण येतं की मग आल्या काम करू लागतं ना
हेच तर त्यांना वैरण काढी टाकायची ना का ठेवायची का तसं सांगा बरं तुम्ही.
टाकायची
मग वैरण टाकावं लागती, पाणी पाजावं लागतंय, शान घाण पिंडी चारावं लागते ती.
पाजावं लागतं पिंडी धारा काढावं लागते त्या धारा तर काढू लागते म्हणा.
थोडं काम आहे का? ही तर माझ्या पाचवीलाच पुजलंय रे, धारा शान वैरण रोज करावं लागतंय. काटाळा आला म्हणून चालतंय का? चालत नाही.